राम राम मंडळी मंडळी कालच भव्य दिव्य असं ओपन मैदान सरकार महर्षी केसरी पार पडलं. या मैदानात बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक हा आला होता आणि त्याच्यासोबत होता एक नवीन चेहरा बावरे आणि मथुरची गाडी गोलाला मानकरी झाली. तर मित्रांनो, आता मथुरचं आगामी नियोजन काय हा सर्वच मथुर प्रेमींना प्रश्न पडला असेल, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो, आता उद्या एक उरुळी देवाची येथे अजितदादा केसरी भव्य दिव्य ओपन्स मैदान पार पडते. त्यानंतर अकरा तारखेला एक महाराष्ट्र केसरी जुनं आणि मानाचं पहिलं मै मैदान असं कोळ्याचं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतंय. मग मथुर नक्की कधी मैदानात दिसणार? उद्या दिसणार लगेच की अकरा तारखेला? तर मित्रांनो, मथुर एक हजार एक आपल्याला उद्याच्या मैदानात दिसणार नाही, डायरेक्ट अकरा तारखेला महाराष्ट्र केसरी मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या मैदानात मथुरसोबत कोण असायला हवा, तसेच कोण असेल हे कमेंट करून नक्की सांगा. तर मथुरला या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, अजितदादा दोन हजार पंचवीस उरुळी देवाची तालुका हवेली या मैदानात वेगाचं शेवट पंचमी केसरी सर्जा शंभर टक्के पाहायला मिळणार आहे. मग सर्जाचा पायरा कोण? तर हे मैदान पिस्टन बावीस अकरासाठी होम ग्राउंड असणार आहे. त्यामुळे सर्जासोबत आपल्याला पिस्टन किंवा सोन्या, पिस्टन बावीस अकरा किंवा त्याच्याच धावण्याचा सोन्या बावीस अकरा या दो या दोघांपैकी एक कोणतरी पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सर्जासोबत पिस्टन असेल की सोन्या असेल की सर्जासोबत कोण असायला हवा हे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो, पुढचा पायरा, पुढची जोडी, ज्या जोडीने पुसेगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलं होतं गाजवलं होतं म्हणण्यापेक्षा मित्रांनो, त्या गोडीला जोडीला खरंच खूप वेग लागला होता, पण काही कारणास्तव गाडी फॉल झाल्यामुळे गटालाच हार झाली होती. अशी ही जोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत असणार आहे द्वारलीचा हरण्या. ही जोडी मित्रांनो पुन्हा एकदा जोडून आलेली आहे. तर मित्रांनो, या जोडीबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. या जोडीला खरंच चांगला वेग लागतोय, तर ही जोडी गोलाची मानकरी होतील का एक नंबर करतील हे कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच नऊ तारखेला भव्य दिवस ओपनच मैदान अजितदादा केसरी दोन हजार पंचवीस पर्व पहिले पार पडते. या मैदानात प्रथम क्रमांक क्रमांकाला बक्षीस असणार आहे दोन लाख एक हजार, दोन नंबरला असणार आहे एक लाख एकावन्न हजार, तर तीन नंबरला असणार आहे एक लाख एकवीस हजार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी कोण होतील हे कमेंट करून नक्की सांगा. येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला आता मग भेटू भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.